पहलगाव येथील आतंकवादी हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली. बाहेरच्या आतंकवाद्याला धडा शिकवण्यासाठी भारतीय सेना सज्जन सजग आहे आणि सक्षम पण आहे. आता सैनिक समाज पार्टीच्या रिटायर्ड सोल्जरांना, सिटीजन सोल्जरांना आणि समाजातील सज्जन नागरिकांसमोर एक आव्हान उभं राहिलेलं आहे. कारण अंतर्गत लोकशाहीचा गळा आवळणाऱ्यांची संख्या भरपूर झालेली आहे. लोकशाहीचा गळा आवळणाऱ्यांनी गैरमार्गाने निवडणूक पद्धतीमध्ये निवडून येऊन स्वतःचे खिसे भरण्यासाठी आमदारकी खासदारकी मिळवणारे जे असतील त्यांना सत्तेबाहेर करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. तरच लोकशाही भारतात टिकणार आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टीने जो 2029ची तयारी केलेली आहे तिचा गोषवारा असा आहे की सैनिक समाज पार्टीने सज्जनतेच्या मार्गाने, अल्प खर्चाच्या मार्गाने निवडणूक लढवण्याची आहे, त्याची तयारी आजच सुरू केली आहे. कारण सैनिक समाज पार्टीचे सज्जन उमेदवार निवडून आल्यावर आपोआपच भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे, वंशवादी प्रवृत्तीचे आणि गुंडगिरी प्रवृत्तीचे लोक सत्तेबाहेर फेकले जातील याची दक्षता घेण्यात येत आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हे महाभारतातील महायुद्धाची प्रतिक्रिया सुरू केलेली आहे. कारण महाभारतामध्ये ज्याप्रमाणे पांडवाचं युद्ध धर्मयुद्ध होतं, त्यामध्ये मूळ धनुर्धारी अर्जुन हा लढत होता, त्याचप्रमाणे आमचा सैनिक समाज पार्टीचा खंदा नेता योद्धा तुकाराम डफळ समोर आलेले आहेत आणि आम्हाला सैनिक समाज पार्टीच्या महाराष्ट्र टीमला मार्गदर्शन करण्यासाठी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीरसिंग परमार साहेब श्रीकृष्णाची भूमिका बजावत आहेत. त्यामुळे हे महाराष्ट्रातील युद्ध महायुद्ध नक्की यशस्वी होणार आहे आणि अंतर्गत असलेले लोकशाहीचा गळा आवळणारे वंशवादी, भ्रष्टाचारी, गुंडगिरी प्रवृत्तीच्यांना सत्तेबाहेर फेकण्यासाठी सैनिक समाज पार्टी सज्ज झालेली आहे. त्यामुळे 2029च्या लढाईची युद्धाची, धर्मयुद्धाची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. ह्या धर्मयुद्धाला महाराष्ट्रातील तमाम सुशिक्षित, इमानदार आणि देशभक्त, टॅलेंटेड सज्जन जनता कामाला लागली आहे. त्यामुळे जनतेचे धन्यवाद. जनतेला मानाचा शालूट. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.